सगळ्यात विश्वासाचं नातं कोणतं? एक छोटी गोष्ट सांगतो. एक विमान उंच आकाशात उडत होतं आणि सगळे प्रवासी आपापल्यामध्ये गुंग होते. कोणी आयफोन पाहत होतं, कोणी आयपॅड बघत होतं, कोणी खात होतं, कोणी पित होतं आणि एक छोटीशी मुलगी आपापल्या बाहुल्याशी खेळत होती. आणि अचानक वातावरण बिघडलं. पायलटने अनाउन्समेंट केली आणि सांगितलं की पटापट मास्क लावा, बेल्ट लावा आणि विमान कोलांट्या उड्या खात होतं. वातावरण खूप बिघडलं होतं. सगळेजण चिरकत होते. प्रत्येकाला आपापल्या मरण दिसत होतं. कोणी कृष्णाचं नाव घेत होतं, कोणी जीससचं नाव घेत होतं, पण ही मुलगी मात्र अजिबात डिस्टर्ब न होता आपल्या बाहुल्याशी खेळत होती. थोड्या थोड्या वेळाने ते विमान शांत झालं आणि शेजारच्या म्हाताऱ्यानं कौतुकाने त्या मुलीला विचारलं की बाळा, तू का घाबरली नाहीस? तू का आम्ही सगळे रडत होतो, पण तू का घाबरली नाहीस? त्याने एक साधं उदाहरण दिलं, मी का घाबरू? या विमानाचे पायलट माझे वडील आहेत. असा असतो विश्वास आई वडिलांच्या नात्याचा. वडील हे नातंच वेगळं असतं. एक फुटबॉलची मॅच होती. त्या मॅचमध्ये एक मुलगा नेहमी तो आपल्या वडिलांना घेऊन यायचा मॅच बघायला आणि खूप चांगला खेळाडू असून देखील तो राखीवच होता. 4-5 दिवस झाले, तो मुलगा प्रॅक्टिसला आलाच नाही. मग एके दिवशी तो आला 6व्या दिवशी आणि कोचला म्हणाला की सर, तुम्ही आज मला मॅचला खेळवा, राखीव ठेवू नका, कारण आज माझे वडील मॅच पाहायला येणार आहेत. कोचला हे पटलं नाही, परंतु केवळ त्याच्या इच्छेखातर त्याला त्यांनी घेतलं. मॅच त्याची टीम हारत होती आणि नेमकं शेवटच्या क्षणी या मुलाने इतका आउटस्टँडिंग परफॉर्मन्स केला की 5 गोल केले आणि मॅच जिंकून दिला. तो मॅन ऑफ the match ठरला. सगळ्यांनी त्याला शाबासकी दिली. शाबासकी दिल्यानंतर कोचने त्याला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की तू खोटं का बोललास? नेहमी तू वडिलांना घेऊन यायचा, त्या कोपऱ्यामध्ये त्या सीटवर वडिलांना बसवायचा आणि तू इथं राखीव खेळाडू म्हणून खेळायचा. आजच तुझे वडील आले नाहीत आणि मग तू कसं काय म्हणालास की माझे वडील येणार, सामना बघणार आहेत आणि म्हणून मला खेळवा? तर त्यांनी उत्तर दिलं की माझे वडील 4 दिवसापूर्वी गेले. माझे वडील जन्मांध होते. मी ते कधीच मला खेळताना पाहू शकत नव्हते, परंतु आज ते स्वर्गात आहेत. त्यांनी वरून माझा खेळ खेळ पाहिला. असं असतं वडिलांचं नातं आत्मविश्वासाचं. वडील सोबत असतील तर एक सुंदर कविता आहे की अगर पिता है तो सारे खिलौने अपने हैं. मग वडील एवढं चांगलं नातं असतं वडिलांचं. एक आणखी एक छोटी गोष्ट आहे की बाजारामध्ये जाताना खूप जत्रेमध्ये एक लहान मुलगी वडील म्हणतात मुलीला की माझा हात पकड, तर ती मुलगी म्हणते नाही नाही पप्पा, तुम्ही माझा हात पकडा, कारण मी हात सोडू शकते, तुम्ही मात्र हात कधीच सोडणार नाही. मग एवढं वडिलांचं नातं चांगलं असतं तर मग वृद्धाश्रम का आहेत? वडील जर खरंच एवढे चांगले असतील तर वडिलांवर का सिनेमा बनला नाही? सगळे सिनेमा आईवर का बनले? स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं म्हणलं जातं. विठोबा पुरुष असून विठोबाला माऊली म्हणलं जातं. भारत देश असून त्याला माता म्हणलं जातं. आईला दुधावरची साय म्हणली जाते. एक आपला मुलगा जर स्पेशल चाइल्ड असेल, मतिमंद असेल तर त्याला बाप शेवटपर्यंत सांभाळतो. परंतु जर आपल्याच वडिलाला जर पॅरालिसिस झाला तर तो मुलगा आपल्या वडिलांना का बघत नाही? ह्याची कारण आपल्याला बघायला पाहिजेत. कुठं चुकलं? जगात कुठलंच पुस्तक नाहीये चांगला बाप कसा बनावा. चला आपण पाहूया चांगला बाप कसा बनावा.